नमस्कार. श्रीकलाला इंदूचा खूपच राग आलेला असतो, कारण इंदूने तिला चांगलंच थोबडवलेलं असतं. त्यामुळे ती रत्नाला म्हणत असते, काहीही कर पण असं काहीतरी दे की ते दिग्रजकर पूर्णपणे उद्ध्वस्त झाले पाहिजेत. तेव्हा रत्नाने तिला एक काळी गोळी दिलेली असते आणि तिला सांगितलेलं असतं, ही गोळी त्यांच्या घरात नेऊन ठेव, त्यांच्या भिंतीसुद्धा जिवंत राहणार नाहीत. तेव्हा मात्र श्रीकला खूपच खुश असते. तर इकडे इंदू देवाला म्हणत असते, विठुराया मी काय करू, मलाच कळत नाही. अरे या श्रीकलाशी मी कशी लढू? तेवढ्यात मात्र तिथे व्यंकू महाराज आलेले असतात आणि व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू अगं काय झालं, का रडतीयस तू? तेव्हा इंदू बोलते, कुठे काय मी रडते, काही रडत नाही, सहजच सहजच डोळ्यातून पाणी आलं. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू मला सगळं समजतं, तू केव्हा खोटं बोलतेस केव्हा नाही हे सुद्धा मला समजतं. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्हाला जर का माझ्या डोळ्यात बघून सगळं काही समजतं तर मी तुम्हाला एवढं ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करतेय, ते का तुम्ही पटवून घेत नाही आहात? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू खरंच मला ना तुझ्या या गोष्टीचा अर्थच लागत नाही. तुझ्याशी बोलायला आलं की तू त्या श्रीकलाच्या अंगावर धावत जातेस, अगं कशाला तिला सारखं सारखं बोलतेस? तेव्हा इंदू बोलते, मग जाऊ देत ना, मला आता या विषयावरती काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा मात्र इंदू तिथून निघून गेलेली असते. तेव्हा व्यंकू महाराज विठुरायाला बोलतात, काय चाललंय ना या पोरीच्या मनात, मला खरंच कळत नाही, मला खरंच समजत नाही, आता काय करावं तेच कळत नाहीये. या पोरीला समजवण्याचा प्रयत्न जरी केला तरी सुद्धा ही समजून घेत नाही, मी काय करू? तेवढ्यात तिथे श्रीकला आलेली असते आणि श्रीकला आल्यानंतर व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, श्रीकला काय अगं कुणीकडे गेली होतीस? तेव्हा श्रीकला म्हणते, काही नाही, इथेच गेले होते, रत्नामाईला जरा भेटून आले. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, ठीक आहे. आणि तेवढ्यात शकुंतलाबाई श्रीकलाला आवाज मारतात. श्रीकला लगेच तिथून निघून गेलेली असते आणि जाता जाता तिने ती गोळी तिथे ठेवून दिलेली असते. इकडे रात्रीच्या वेळेला खूपच भयानक वादळ दिग्रजकरांच्या घरात आलेलं असतं. खूपच वारा सुटलेला असतो आणि खिडक्या जोरजोरात आपटत असतात. इंदू खूपच घाबरते, घरातले सगळेजण खूपच घाबरलेले असतात, पण श्रीकला मात्र चेटकिनीसारखी हसत असते. ती म्हणत असते, आलं आलं वादळ आलं, आता तुमचं काही खरं नाही, आता सगळं काही तुमच्या हातातून निसटणार, आता बघाच तुम्ही मी कशी तुमची वाट लावते ती.
आणि तेवढ्यात व्यंकू महाराज म्हणतात, काय चाललंय हे सर्व विठुराया? आता कोणतं नवीन संकट आमच्या पाठीशी आणतोयस? कोणतंही संकट आण, पण ते लढण्याची मात्र ताकद दे बाबा. तेवढ्यात इंदू तिथे आलेली असते आणि इंदू मोठ्याने बोलते, व्यंकू महाराज, व्यंकू महाराज, हे काय चाललंय? केवढं मोठं वादळ आलंय बघितलं ना? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, तू जरा शांत होशील? घाबरण्याची काही एक गरज नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही, मला खूप भीती वाटते, असं वाटतंय की खूप मोठं वादळ येणार आहे. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, आज खूपच वारं आहे, असं का होतंय सर्व? तेव्हा इंदू स्वतःशीच म्हणत असते, घरात अशी काही शक्ती आले ज्या शक्तीला मी सामोरं जाऊ शकत नाही. ते काही नाही, मला ती घरातली शक्ती बाहेर फेकून द्यावीच लागणार. पण कसं आणि काय करू मी, कशी शोधू ती शक्ती? तेवढ्यात तिथे श्रीकला आलेली असते आणि श्रीकला इंदूला म्हणते, अगदी बरोबर ओळखलंस, मी घरात असं काहीतरी आणून ठेवलंय ज्यामुळे हे दिग्रजकर कुटुंब उद्ध्वस्त होईल, हे घर सुद्धा राहणार नाही. तेव्हा मात्र इंदू श्रीकलाला बोलते, श्रीकला तू हे नीट करत नाहीयेस. एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, आता व्यंकू महाराजांचा, शकुंतला काकीचा विश्वास आहे तुझ्यावरती. तू त्यांना आई बाबा अशी हाक मारतेस ना ग, मग त्यांच्याच डोळ्यात धूळ चारताना तुला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस झालं, मला आता हा विषय ताणायचा नाही. हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे पोपटराव रत्नाला बोलत असतात, रत्ना रत्ना बघ केवढं वादळ आलंय. तेव्हा रत्ना बोलते, हे वादळ मी दिलेल्या त्या काळ्या गोळीमुळे आहे. आता दिग्रजकर उद्ध्वस्त होतील. माझ्या श्रीकलाच्या थोबाडात मारलं काय तिने? आता तिला समजेल श्रीकलाच्या थोबाडीत मारणं म्हणजे काय ते. नाही ना, ह्या इंदूने श्रीकलाचे पाय धरले आणि हे सर्व थांबवायला सांगितलं तर नावाची रत्ना नाही. तर इकडे इंदू विठुरायाजवळ आलेली असते. ती विठुरायाला म्हणत असते, विठुराया हे सर्व थांबव, हे माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे आहे. मी खूपच याच्याशी लढण्याचा प्रयत्न करते, तरीसुद्धा या वादळाला कसं सामोरं जायचं तेच मला कळत नाही. आणि तेवढ्यात मात्र विठू आलेला असतो आणि विठू पाठीकडून इंदूला हाक मारतो, इंदू अगं काय झालं, का मला सारखी सारखी हाका मारतेस? आणि तेवढ्यात मात्र इंदू विठूला बघून खूपच खुश होते आणि ती विठूला बोलते, विठू बरं झालं तू आलंस ते. खरं सांगायचं तर माझ्या संकटाच्या वेळी तू नेहमीच धावत येतोस. मी तुझे आभार किती मानू तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच विठू म्हणतो, इंदू तुला किती वेळा सांगायचं, कोणतंही संकट आलं तरी त्या संकटाला घाबरायचं नाही. मी आहे ना तुझ्यासोबत, तू काळजी करू नकोस. आपण कोणत्याही संकटाला सामोरं नक्कीच जाऊ. तेव्हा मात्र इंदू खूपच खुश असते.
तेव्हा लगेच इंदू बोलते, बघितलंस केवढं मोठं वादळ आलंय. तेव्हा लगेच विठू बोलतो, इंदू तू काळजी करू नकोस, तुझ्या डोक्यावरती विठुरायाचा हात आहे, तुला घाबरायची गरज नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, तू सगळ्यांसमोर जो आवाज चढवतेस ना त्या श्रीकलासमोर, त्या श्रीकलाचं भांडं फोडण्याचा प्रयत्न करतेस ना, ते तुझ्याजवळ पुरावे असल्याशिवाय बोलत जाऊ नकोस. त्यामुळे काय होतंय माहिती आहे का, अगं तिची बाजू मजबूत होते आणि तू मात्र एकटी पडतेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, पण काय करू मी, माझ्या डोळ्यांना जे दिसतंय ते मी सांगितलंच पाहिजे ना. तेव्हा लगेच विठुराया म्हणतो, नाही इंदू, तू जरा शांततेने सर्व गोष्टी हाताळ आणि पहिल्यांदा घरात जा आणि घरात अशी काय शक्ती आहे ती शक्ती तू बाहेर आणून फेक. तेव्हा इंदू बोलते, मी कसं शोधू? तेव्हा लगेच विठुराया म्हणतो, इंदू हे तर तुलाच करावं लागणार आहे. इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, आता सर्व गोष्टी तुझ्याच हातात आहेत आणि तुला जर का आता तुझं घर वाचवायचं असेल तर स्वतःच्या कमरेला पदर खोचावाच लागणार. तेव्हा लगेच इंदू बोलते, काळजी करायची गरजच नाही आणि मला तर आता हा विषय वाढवायचा नाही, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र इंदूला खूपच बरं वाटलेलं असतं. इंदू खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला इंदू मोठ्याने बोलते, तू काळजी करू नकोस विटू, आता नाही ना त्या श्रीकलाला चांगलाच धक्का दिला आणि तिची लायकी तिला दाखवली तर नावाची नावाची इंदू नाही मी. आणि इंदू लगेच घरामध्ये गेलेली असते आणि ती घरामध्ये सगळीकडे शोधत असते. तेव्हा व्यंकू महाराज शकुंतलाबाई म्हणत असतात, अगं इंद्रायणी काय झालंय काय, तू काय शोधतेस? तेव्हा इंदू बोलते, काही नाही, तुम्ही काळजी करू नका, तुमच्या श्रीकलाच्या खोलीमध्ये मी काहीच शोधणार नाही, उगाचच तुम्ही माझ्यावरती आरोप करायला नको. तेव्हा शकुंतलाबाई व्यंकू महाराजांकडे बघत असतात. श्रीकला स्वतःचीच म्हणत असते, इंदू इंदू शोध, किती शोधायचं आहे तेवढं शोध, पण काही झालं तरी सुद्धा तुला ती काळी गोळी भेटणार नाही म्हणजे नाही. इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, आता मात्र हे घर उद्ध्वस्त होण्यापासून कोणीही वाचवणार नाही. तर इकडे अधोक्षज इंदूजवळ जातो आणि इंदूला म्हणतो, इंदू काय शोधतेस तू, मला सांगशील का? तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज मला मदत करशील? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, मला सांग तर काय शोधतेस ते तू, मी नक्कीच तुला मदत करेन, तू काळजी करू नकोस. तेव्हा मात्र इंदू बोलते, प्लीज प्लीज अधोक्षज इथे शोध तू जरा, इथे कुठेतरी अशी काळी गोळी असेल, ती प्लीज शोधण्याचा प्रयत्न कर. तेव्हा अधोक्षज बोलतो, आपल्या घरात आणि ती गोळी घेऊन तुला काय करायचं आहे? तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज मला प्रश्न विचारू नकोस, तू जर का शोधलंस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, ठीक आहे मी शोधतो.
आणि अधोक्षज आणि इंदू दोघंही मिळून शोधत असतात. त्यावेळेला इंदू अधोक्षजला म्हणत असते, ही गोळी जर का आपल्याला सापडली आणि आपण घराबाहेर जर का ती फेकली ना तर आपल्या घरात आलेलं वादळ थांबेल. तेव्हा अधोक्षज बोलतो, काय चाललंय तुझं इंदू, तू कधीपासून अशा अंधश्रद्धा मानायला लागलीस? तेव्हा लगेच इंदू बोलते, माझा अंधश्रद्धांवरती विश्वास नाहीच आहे, मी त्यांना कधीच पाठिंबा देणार नाही, पण आता मात्र जी आपली अवस्था आहे ना ती बघता मला ती गोष्ट शोधणं भाग आहे आणि प्लीज ती गोष्ट शोध. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, ठीक आहे, आणि अधोक्षज ती गोष्ट शोधत असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, व्यंकू महाराज सगळ्यांना म्हणत असतात, इंदूचं काय चाललंय ना काय माहिती. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, इंद्रायणीताई जे काही करतील ना या घराच्या भल्यासाठीच करतील, त्यांना जे करायचंय ते करू देत, मला हा विषय नाही वाढवायचा आणि तसंही आपण त्यांना नाही वाढवलं तर बरंच होईल. त्यावेळेला मात्र त्या खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला लगेच त्या मोठ्याने बोलतात, आता संपलंय सर्व, आता तर मला हा विषय नाही वाढवायचा, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेवढ्यात अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू ही बघ, ही आहे का ती गोळी? तेव्हा इंदू अधोक्षज जवळ जाते आणि अधोक्षजला बोलते, हो हीच आहे ती गोळी. तेव्हा अधोक्षज ती गोळी बघून खूपच खुश होतो. त्यावेळेला अधोक्षजला खूपच आनंद झालेला असतो. अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू आता काय करणार आहेस? तेव्हा इंदू बोलते, अधोक्षज ही गोळी लवकरात लवकर घराबाहेर फेक. तेव्हा मात्र अधोक्षज इंदूला बोलतो, अगं काय आहे का याच्यात? तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज मी तुला सांगते ना तेवढं कर, ही गोळी जर का तू घराबाहेर फेकलीस तर सगळं व्यवस्थित होईल, कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज लागणार नाही, सगळं अगदी व्यवस्थितच होईल, कळतंय का तुला? तेव्हा मात्र अधोक्षज खूपच खुश असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अधोक्षज ती गोळी घेऊन घराबाहेर फेकतो आणि त्याच वेळेला घरात आलेलं वादळ शांत झालेलं असतं. ते बघून श्रीकलाचा चेहरा तर पडलेला असतो. श्रीकला स्वतःलाच म्हणत असते, हे सर्व असं कसं काय झालं? घरातलं वादळ एवढं कसं काय शांत झालं? एवढ्या लगेच तर हे वादळ शांत व्हायला नकोच होतं, हे असं कसं काय झालं तेच कळत नाहीये मला. आणि तेवढ्यात इंदू श्रीकलाजवळ येते आणि श्रीकलाला म्हणते, श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस. आणि खरं सांगायचं तर श्रीकला, तुझं जे काही चाललंय ना ते सर्व थांबव, कारण तुझ्या या गोष्टींना काही अर्थ नाही.
तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला लगेच म्हणते, प्लीज तू माझ्यावरती का आरोप करतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही, मी तुझ्यावरती आरोप करतच नाहीये, पण तू आणलेली ती काळी गोळी ती माझ्या नवऱ्याने घराबाहेर फेकली. मी तुला सांगितलं होतं ना, या घराला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा या घरावरती कोणतंही वादळ आणण्याआधी तुला माझ्याशी लढावं लागेल. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची श्रीकला, जोपर्यंत ही इंदू आहे ना तोपर्यंत या घराचं तू काहीच वाईट करू शकत नाहीस. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो आणि त्याच वेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच संपवा, मला हा विषय वाढवायचाच नाहीये आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच श्रीकला तिच्या रूममध्ये निघून जाते आणि म्हणत असते, इंद्रायणी तुला असं वाटत असेल की तू आता जिंकलीस, पण नाही इंद्रायणी, तुला मी सहजासहजी जिंकू देणार नाही. इंद्रायणी एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता मात्र मी तुला हरवणार, काही झालं तरी सुद्धा मी तुला जिंकू देत नाही म्हणजे नाही. आणि ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मात्र लगेच व्यंकू महाराज गोपाळला म्हणतात, गोपाळ अरे श्रीकलाला काय झालं, ती अचानक का रूममध्ये निघून गेली? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, कंटाळा आला असेल पोरीला. तेवढ्यात मात्र इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज आज जे वादळ आलंय ना ते तात्पुरतं का होईना पण मी आपल्या घरापासून लांब घालवलंय, पण प्रत्येक वेळेला मी त्या वादळाशी लढेनच असं नाही, त्यासाठी आपली एकजूट महत्त्वाची आहे. व्यंकू महाराज मी तुम्हाला शेवटचं सांगते, तुम्ही ज्या मुलीवरती विश्वास ठेवताय ती मुलगी या घरासाठी योग्य नाही. तरीसुद्धा जर का तुम्हाला त्याच मुलीवरती विश्वास ठेवायचा असेल तर मी तुम्हाला काहीच बोलणार नाही, तुमची मर्जी. पण शेवटचं सांगते व्यंकू महाराज, सगळ्या गोष्टींसाठी लढण्यासाठी तयारच राहा, कारण तुमच्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. व्यंकू महाराज कळतंय का तुम्हाला? तेव्हा मात्र व्यंकू महाराज इंदूकडे बघतच राहतात. तेव्हा लगेच इंदू म्हणते, कितीही काही झालं ना तरी सुद्धा मी आहेच तुमच्यासोबत, पण आता लवकरात लवकर आपल्याला सगळ्या गोष्टी नीट करायला पाहिजेत. तर इकडे गोपाळ श्रीकलाला म्हणतो, श्रीकला अगं काय झालं, अगं तू गप्प गप्प का आहेस? त्यावेळेला लगेच श्रीकला म्हणते, खरं सांगू का, मलाच कळत नाही, येता जाता इंद्रायणी ताई माझ्याशीच का वाद घालत असतात? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, अगं सोड ग, तिचं एवढं मनावर घेऊ नकोस तू, तिच्या गोष्टी कशाला मनावर घेतेस, आणि तसंही ती काही बोलत असली तरी एवढं काही मनावर घ्यायची गरजच नाहीये, प्लीज स्वतःला शांत करत जा तू.
तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, पुरे, तुम्हाला वाटतंय ना तेवढं सोपं नाही आहे ते. आता मात्र मला काहीतरी करावंच लागेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू श्रीकलाशी लढू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.